खडक माळेगाव तीन वर्षापासून बंद असलेली बस सेवा पुन्हा सुरू. ग्रामस्थांनी चालक वाहकांचा केला सत्कार. खडक माळेगाव, तालुका निफाड येथे मागील तीन वर्षापासून बंद असलेली बस सेवा अखेर पुन्हा सुरू झाली आहे. या सेवेचा लाभ मिळाल्याने गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून पहिल्याच दिवशी ग्रामस्थांनी बस चालक व वाहकांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. या बस सेवेच्या पुनर्प्रारंभामुळे प्रवाशांना होणारी गैरसोय दूर झाली आहे. पहिल्या दिवशी खडक माळेगाव येथे बस आगमन होताच चालक रवींद्र खुळे व वाहक एस बी शिंदे यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. त्यात विजय रायते, विश्वनाथ चव्हाण, बाळासाहेब जी जाधव, बाळासाहेब जाधव, तानाजी जाधव, नारायण साळवे, बबनराव रायते, पंढरीनाथ रायते, पंकज पाटील, शिवनेरी हॉटेल संजय शिंदे, शिवाजी वाघ, देवराम शिंदे, गणेश लोखंडे यांसह अनेक ग्रामस्थ सहभागी झाले. बस सेवा सुरू झाल्यामुळे खडक माळेगाव व परिसरातील विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना व कामकाजासाठी ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.